Hello friends, good morning. तर आम्ही आणि निमिष चाललेलो आहोत बाहेर आणि पळाला बघा निमिष आमचा. तर आम्ही कुठे चाललेलो आहोत तुम्हाला समजणार आहे. आणि आणखी बघा इथे आमचं दूध आलेलं आहे, ते पडलेलं आहे आमचं दूध. बघा हे दुधाचं असं ठेवतो. तर आपण हे पहिल्यांदा दूध आतमध्ये ठेवूया. आणि थंडी खूप आहे बघा पुण्यामध्ये. फ्रीजमध्ये पहिला दूध ठेवते कारण गाईचं दूध घेते त्यामुळे मला उकळावं असं लागतच नाही. फ्रीज बघा आमचा भाड्याचा फ्रीज गच्च टच्च भरलेला आहे नुसता. कुठं दूध ठेवा जागा सुद्धा नाही. आणि असं मागे गेलं ना की दूध पूर्ण हे होऊन जातं, मागेच्या मागेच राहतं खराब होऊन, मग नंतर फेकून द्यावं लागतं. आणि एवढं महागाचं दूध असतं ना, फेकून द्यायचं मन करत नाही. तुला कसले आणायचे बाळा? लिफ्ट बोला बाळा. एक मिनिट, चावी आहे का? ओके चला. आज निमिषला सुट्टी आहे. निमिष सुट्टी कशाची तुला? अॅन्युअल डे आहे आमच्या निमिषचं. तुमच्यावर मी जर जमलं तर शेअर करेन. इथे आमच्या माई लेकाची भांडणं. आमच्या लेकाला घालायचं नव्हतं जॅकेट. मी म्हणलं तुला तू जॅकेट घातलं तरच मी तुला घेऊन जाणार आहे, असं माझं झालं. नुसता फुगून बसतो बघा हा आमचा धाकटा. थोरल्या मुलाचं काही नसतं, त्याला फक्त फुगून बसता येतं. म्हणून मी त्याची गाल अशी ओढत असते सारखं. व्हिडिओमध्ये दिसतंय ना तुम्हाला, रोज एका ब्लॉगमध्ये त्याचे गाल गाल ओढलेले असते. प्रचंड त्रास येतो. लय मजा येते ना त्रास दिल्यावर. होय, कुठं चाललं आपण सांग फ्रेंड्सला.
तिथं गेल्यावर कळेल.
गेल्या कळल को. आणि मला म्हणतो तू नाही जॅकेट आ नाही.
लिपस्टिक लावलीस?
तर त्याचं काय म्हणणं माहितीये का, तू जॅकेट घालत नाही मी का घालू? पण माझं ना डिक्कीत आहे. तिकडे ठेवली का गाडी?
थांब, मी तिकडे चेक करू.
ॲक्च्युली पार्किंगचा एवढा प्रॉब्लेम येतो ना इथं जुन्या सोसायटीमध्ये. हे बघा अशी खूप मोठी अशी सोसायटी आमची आहे. का इथे? मीच लावली होती ना, त्यामुळे इथंच असेल. थांब, ते डिकीत जॅकेट घेतो. तू म्हणला ना डिकीत तुझं जॅकेट नाहीये, दाखवते तुला मी जॅकेट आहे का नाही. बघ बघ, मम्मा खोटं बोलते आणखी सुद्धा वाटतंय ना. स्वतः खोटं बोलायचं आणि दुसऱ्यांना हे करायचं. नेशील बाबा गाडी पुढं. मला इतकी भीती वाटते ना निमिषा आता चावी द्यायची गाडीची. आपण एवढे एवढे व्हिडिओमध्ये म्हणा, इकडे शॉर्ट व्हिडिओमध्ये बघतो ना, त्यामुळे भीती वाटते. अरे हा दाब, एकच एकच का लागतं. तसं नाही, तसं नाही, चुकलं. एक हां, कसं निघालं आहे का नाही?
जॅकेट नाही,
स्वेटर आहे, स्वेटर रेड कलरचा.
थंडी खूप आहे बघा, म्हणून मी ते स्वेटर घालत आहे. तर ॲक्च्युली मी कधी कधी ह्याला जॅकेट पण म्हणते. आणि आता मी म्हणलं होतं निमिषला की हे जॅकेट माझं डिकीत आहे, तर मम्मा हे स्वेटर आहे ना, बघितलं ना आजकालच्या मुलांचं हे असं राहतं. छोट्या छोट्या गोष्टीवरनं त्यांचं लगे आपल्या चुका लगेच पकडतात आणि स्वतःच्या चुका हे करून ठेवतात. तर इथे मी पटकन स्वेटर घालून घेतलेला आहे आणि जाणार आहे बाहेर. बाहेर कुठं जाणार आहे पुढे कळेलच. आमच्या निमिष मला मम्मा सांगायचं नाही म्हणून आम्ही सांगितलेलं नाही आहे सध्या तरी तुम्हाला. आणि गाड्या एवढ्या जवळजवळ पार्किंग केल्या जातात बघा, अजिबात गाडी आतल्या साईडला लॉक झाली गाडी की आता काढता येत नव्हतं मला. आणि निमिष मला सांगत होता मम्मा अशा पद्धतीने कर, तसं कर, त्याचं चालूच होती तिकडे बडबड. मी पूर्ण म्यूट करून टाकल्यानंतर व्हॉइस ओव्हर करत आहे, कारण की त्याची इतकी बडबड चालू होती ना अतिप्रमाणे, मम्मा तू असं कर तसं कर, मग मला काही सुचत नव्हतं काय कशा पद्धतीने करायचं. तर सोसायटी एक दादा आले होते, ते म्हणले तुम्ही हेल्प करतो, तर मी म्हटलं राहू देस मी करते. मग ते तसेच गेले आणि मग थोडंसं गाडी वगैरे ही साईडची होती ना ती पुढे केली आणि नंतरच्याला मी व्यवस्थित अशी ती स्कूटर हे केली. आणि सगळे हँडल लॉक असतात बघा, त्यामुळे गाडी पटकन सरकता सरकत नव्हती, तरी पण तसंच ॲडजस्ट केलेलं आहे. आणि निमिषला मी म्हणत होते तिकडे तू शांत बस, माझी मी काढते व्यवस्थित. तसं तिकडं चालू होतं मग तू असं कर, गाडी कशाला पुढे घेतली, असं तसं चालू होतं. आणि कसं असतं बघा, अशा वेळेस आपले घाई गडबड असते आणि मुलांचं असं चालू झालं की आपल्याला काहीच सुचत नाही. म्हणून निमिषला मी ओरडून जरा बोलले, म्हणून मला म्यूट करावं लागलं खरं तर. त्यामुळे आता मी ॲक्च्युली आम्ही ज्यावेळेस मी टू व्हीलर क्लास शिकले होते त्यावेळेस आम्हाला त्यांनी शिकवलेलं होतं कशा पद्धतीने करायचं वगैरे, तर त्याच पद्धतीने मी आता इथे गाडी व्यवस्थित अशी काढून घेतलेली आहे. तर निमिष म्हणतात ते की मम्मा निघाली गाडी, तो नंतर खुश पण झाला. तर चला आता बघितलं ना गाड्या वगैरे किती आहेत साईडला, खूप साऱ्या गाड्या आहेत, त्या साईडला पण आहे एका ठिकाणी पार्किंग वगैरे. तर चला आता आम्ही निघतो आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला भेटतो. बाय.
बरू बस बस.
कोण द्यायचं?
डर्री को
पोहे पण ऐका ना, कोणतं फेमस? इंदोरी पोहे ना फेमस इथले?
वैसे तो सारे फेमस है, इंदौरी है, दही पोहे, मटकी पोहे.
मग एक काम करा, इंदोरी पोहे एकदा आणि तरी पोहे एकदा.
इंदोरी आणि तरी.
तरी.
तरी ना?
हो, तरी. हे कोणतं आहे?
इंदोरी.
हे तंदुरी.
इंदोरी आहे.
इंदोरी, तंदुरी, इंदोरी, इंदोरी. रस्ता काय वाटीत देता का?
इंदोरी.
रस्ता वाटीत देता का?
कुठलं?
हे तरीच आहे ना ते?
तरीचं देऊ का सांबार देऊ? तरी टाकली ना ते.
ये इथं बाहेर खाऊया, बसूया नाही तर आहे बसायला. नाही नाही, मी शुभारून खाऊया.
सुदामाचे पोहे इथं आता आम्ही घेतलेले आहेत दोघांनी खायला. मस्तपैकी पोह्यात एन्जॉय करणार आहे आणि मीची इच्छा इथं मी पूर्ण केलेली आहे. त्याची खूप इच्छा होते ना, इथे यावून आलेलं आहे आम्ही. तर मस्तपैकी पोहे आणि खूप सांगते एकदम कमी रेटमध्ये एकदम टेस्टी मिळतात. तर तनिषला पार्सल घेतलेलं आहे. चला भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपल्या चॅनलला मदत होईल ह्यासाठी. चला मग बाय, काळजी घ्या सगळ्यांनी, बाय.